मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Satpur कॉलनीतील मुक्ती महिला सेवाभावी संस्थेतर्फे मकर संक्रांति निमित्ताने हळदी कुंकू कार्यक्रम आणि महिलांसाठी विविध खेळ मनोरंजनाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुण्या म्हणून माजी नगरसेविका सौ सीमाताई निगळ, सौ माधुरी बोलकर, श्रीमती उषाताई शेळके, सौ फरीदा मामी शेख, कर सल्लागार सौ जानवी तांबे, सौ सरला जाधव, सौ रंजना गुंजाळ, सौ आशाताई शिंदे उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे आयोजन मुक्ती महिला सेवाभावी संस्थेच्या अध्यक्षा सौ योगिता भदाने, पदाधिकारी सौ रेखा शर्मा, सौ सुनंदा सोनवणे, सौ शशिकला पाटील, सौ अलका गायकवाड, सौ इंदुमती भामरे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सौ सुवर्णा काकुस्ते तर अहवाल वाचन पूनम भारद्वाज यांनी केले. रंजिता महाडिक यांनी आभार मानले. शिवजन्मोत्सव समितीच्या कार्याध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सौ फरीदा मामी शेख यांचा सत्कार करण्यात आला. मुक्ती महिला सेवाभावी संस्थेतर्फे आयोजित हळदी कुंकू समारंभ उत्साहात संपन्न झाला. या निमित्ताने एकशे पासष्ट महिला संस्थेच्या सभासद झाल्या. Sanmaan News fourteen साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.